नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सचिन गायकवाड MD Ayurved तुमचं या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शरद ऋतू म्हणजेच ऑक्टोबर हीट याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पावसाळा संपल्यानंतर आणि हिवाळा सुरू होण्याच्या मध्ये साधारण एक महिन्याचा जो कालावधी असतो त्याला आपण ऑक्टोबर हीट म्हणजेच आयुर्वेदानुसार शरद ऋतू म्हणतो. दिवसा वातावरणातील उष्णता ही मोठ्या प्रमाणात वाढलेली असते आणि त्यामुळे शरीरातील पित्तदोष हा मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता असते. शरद ऋतूमध्ये ज्या पित्त प्रकृतीच्या व्यक्ती आहे किंवा ज्यांना पित्ताचे आजार आहेत, जसे की छातीत पोटात जळजळ होणे, आम्लपित्त, त्वचा रोग, सोरायसिस, वाण, शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता जाणवणे, जास्त घाम येणे, जास्त चिडचिड होणे, रात्री व्यवस्थित झोप न येणे म्हणजेच निद्रानाश किंवा मानसिक ताणतणाव जास्त प्रमाणात जाणवणे, रक्तदाब असेल किंवा मधुमेह असेल, अशा व्यक्तींनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींनी किंवा पित्ताचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी या ऋतूमध्ये नियमित वाढणारी जी उष्णता आहे ती कमी करण्यासाठी मोरावळा असेल, गुलकंद असेल, शहाळ्याचं पाणी असेल किंवा नारळाच्या बर्फी असेल, या पित्तशामक गोष्टी नियमितपणे आपल्या आहारामध्ये घ्याव्यात. त्याचप्रमाणे शरीरातली अतिरिक्त उष्णता वाढलेली असेल तर शतावरी कल्प असेल, दुर्वा कल्प असेल, विदारी कल्प असेल, हे कल्प तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली नियमितपणे सेवन करावे. त्याचप्रमाणे जर या रुग्णांचे पोट साफ होत नसेल तर त्रिफळा चूर्ण असेल, अविपत्तिकर चूर्ण असेल, रात्रीच्या वेळेस साधारण अर्धा चमचा मनुक्यासह अवश्य घ्यावे. शरीरामधील उष्णता कमी करण्यासाठी प्रवाळ पिष्टी असेल, मौक्तिक भस्म असेल किंवा इतर पित्तशामक ज्या पिष्टी आहेत या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली अवश्य घ्याव्या. अशा रुग्णांनी या ऋतूमध्ये पित्तशोधक विरेचन पंचकर्म व रक्तशोधक रक्तमोक्षण पंचकर्म अवश्य करून घ्यावे. विरेचन पंचकर्म हे पित्ताचे आजार असणाऱ्या रुग्णांसाठी अतिशय फायदेशीर ठरते. साधारणतः 5 दिवस औषधीसिद्ध तूप खाऊन संध्याकाळी मालिश करून 6व्या दिवशी जुलाबाचे म्हणजेच विरेचनाचे औषध दिले जातात. त्यामुळे साधारण 10 ते 20 वेळेस जुलाब होतात. यामुळे शरीरात वाढलेले जे पित्त आहे ते पूर्णपणे कमी येण्यास मदत मिळते. शरीरातील पित्त कमी होतं, शरीरातील पचनशक्ती सुधारते, शरीरातील रक्तशुद्धी होते, मलावरोध नाहीसा होतो आणि यकृताचे कार्य हे चांगले होते. विरेचन पंचकर्मामुळे लिव्हरची जी टॉक्सिसिटी आहे ती मोठ्या प्रमाणावर कमी होते. त्यामुळेच याला लिव्हर डिटॉक्स किंवा कोलोन डिटॉक्स असे देखील म्हटले जाते. त्यामुळे पित्त प्रकृती व पित्ताचे आजार असणाऱ्या रुग्णांनी या विरेचन पंचकर्माचा अवश्य लाभ घ्यावा. मित्रांनो, या ऋतूमध्ये वाढणारा पित्तदोष कमी करण्यासाठी आपल्याला आहारामध्ये काही बदल करणं गरजेचं आहे. मित्रांनो, पचायला हलका, थोडासा गोड, थोडासा कडू असा पित्तशामक आहार आपण या ऋतूमध्ये घेतला पाहिजे. दूध असेल, तूप असेल, लोणी असतील, या गोष्टी नियमितपणे या ऋतूमध्ये आपल्याला फायदेशीर ठरतात. त्याचप्रमाणे फळांचा विचार केल्यास डाळिंब असेल, मनुका असेल, अंजीर असेल, खारीक असेल किंवा बदाम असेल, या गोष्टी शरीरातील पित्त कमी करू शकतात. नारळाची बर्फी असेल, शहाळ्याचं पाणी असेल, कोकम सरबत असेल किंवा कोहळ्यापासून तयार केलेला पेठा असेल, हा देखील फायदेशीर ठरू शकतो. या ऋतूमध्ये पाणी घेत असताना चंदन किंवा वाळा यांनी सिद्ध केलेले असे सुगंधीयुक्त पाणी आपण जर घेतले तर शरीरातलं पित्त आटोक्यात येऊ शकतं. उसाचा रस व काकडीची गोड कोशिंबीर देखील आपल्याला फायदेशीर ठरू शकते. या ऋतूमध्ये चंद्राच्या प्रकाशामध्ये रात्रभर ठेवलेलं दूध जर आपण सकाळी घेऊ शकलो तर ते आपल्याला जास्त फायदेशीर ठरतं. मित्रांनो, या ऋतूमध्ये अतिरिक्त पित्त वाढू नये त्यासाठी आहारातील काही गोष्टी आपल्याला टाळणं देखील तेवढंच महत्वाचं असेल. तिखट असेल, आंबट असेल, खारट असेल या गोष्टी कमी कराव्यात. तेलकट असेल किंवा जास्त चमचमीत पदार्थ असतील ते गोष्टी देखील टाळाव्यात. मेथी असेल, शेवगा असेल, कुळीद असेल, उडीद असेल, पोहे असतील या गोष्टी देखील पित्त वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. आंबवलेले पदार्थ असतील, टोमॅटो असेल या गोष्टी देखील टाळाव्यात. काजू असेल, पिस्ता असेल, शेंगदाणे असतील, अक्रोड असतील, हे जे ड्रायफ्रुट्स आहे हे देखील शरीरात पित्त वाढवण्याची शक्यता असतात. लसूण असेल, हिंग असेल, मिरे असतील, गरम मसाला असेल, मसालेदार पदार्थ असतील, जास्त प्रमाणात लोणचं खाणं किंवा जास्त प्रमाणात मीठ खाणं असेल या गोष्टी देखील बंद कराव्या. स्पायसी फूड असेल, चायनीज असेल, पावभाजी असेल किंवा इतर चमचमीत गोष्ट आहेत या गोष्टी देखील पित्त वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. त्याचप्रमाणे रात्री जागरण असेल, दिवसा झोपणं असेल या गोष्टी देखील टाळाव्यात. या ऋतूमध्ये चहाचं प्रमाण देखील नियंत्रणात असावं. नॉनव्हेज हे जेवढं कमी प्रमाणात घ्याल तेवढं जास्त, कारण त्यामुळे शरीरातली उष्णता वाढवण्याची शक्यता असते. दारू असेल, सिगारेट असेल, तंबाखू असेल या गोष्टी देखील शरीरात पित्त वाढवण्यास कारणीभूत ठरतात. त्यामुळे ज्या पित्त प्रकृतीच्या व्यक्ती आहेत किंवा ज्यांना पित्ताचे विविध आजार आहेत अशा व्यक्तींनी हा आहार पूर्णपणे टाळला पाहिजे. मित्रांनो, पित्त प्रकृती किंवा पित्ताचा आजार असणाऱ्या व्यक्तींनी या ऋतूमध्ये विरेचन पंचकर्म हे अवश्य करून घ्यावे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.